शिवसेना युवासेना प्रमुख माननीय श्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू मुलांना वयांचे वाटप शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना मिराज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली मिराज शहरमध्ये तासगाव वेस इथं भाऊराव चौक संजय गांधी झोपडपट्टी इथं विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला युवा पिढीला शिक्षणाचे महत्व कळण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला केला यावेळी युवा उपशहर प्रमुख अब्दुल मोमिन उपशहर प्रमुख अनिकेत वायदंडे विभाग प्रमुख प्रथमेश यमगार शाखा प्रमुख सुदेश सातपुते मीरा शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर विभाग प्रमुख ओंकार कदम व शिवसैनिक उपस्थित होते आज युवा सेना मिरज शहराच्या वतीने शिवसेना नेते व युवासेना प्रमुख सन्मान्य आदित्य साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही युवासेनेच्या वतीने मिरज शहरामध्ये ठिकठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला होता की युवा पिढी ही कशा पद्धतीने सुशिक्षित होईल व त्यांना योग्य रस्ता दाखवण्यासाठी आम्ही आज सर्व विद्यार्थ्यांना व लहान मुलांना वही वाटपाचा कार्यक्रम मिरज शहरात ठिकठिकाणी घेतलेला आहे यासाठी आम्हाला आमच्या मिरज शहरा मिरज शहराची युवासेने सर्व पदाधिकारी अब्दुल मोमेन अनिकेत वायदंडे अरबाज विजापुरे व आमचे यमगर पलवान असे सर्वजण आम्ही मिळून हा कार्यक्रम युवासेना मिरज शहराच्या वतीने घेतलेला आहे व ही पिढी कशा पद्धतीने पुढे नेता येईल यासाठी आम्ही चटणार